हे बघा गाईस, मी आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवते. आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पा येणार आहेत, त्यांच्यासाठी छान छान असे डेकोरेशन केलेले आहेत, ते मी आता तुम्हाला आत जाऊन दाखवते. डोंबिवलीमध्ये आहे, डोंबिवली ईस्टमध्ये. मी ॲड्रेस मेन्शन करून दाखवते तुम्हाला. प्रत्येकाची वेगवेगळी कॉस्ट असणार, प्राइस वेगळी असणार प्रत्येकाची. हे बघा, असे छान छान डेकोरेशन केलेले आहे. जर तुम्हाला पण तुमच्या बाप्पासाठी असं डेकोरेशन पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. मी दाखवते तुम्हाला, एक एक करून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल काय आहे ते. बॅकग्राऊंड बघा किती छान वाटते याचं. सिंपल आहे पण फोडावर वगैरे असे लावलेत ना तर छान वाटतं. आणि हे बघा, छोटंसं केलेलं आहे पण छान आहे. आणि एक त्यांनी असं दाखवलेलं पण आहे कसं दिसणार जर आपण असं केल्यावर डेकोरेशन. बघा किती छान अशी मूर्ती आहे बाप्पाची. हो ना गाईस, रिंग मध्ये बघा. वाव गाईस, मला हे भरपूर आवडलंय बघा, तुम्हाला पण आवडणार गाईस. मोराचं डेकोरेशन बघा काय छान केलं आहे.
हे मस्त तो हे देख ना.
हे दुसरं मोराचं पण छान आहे बघा. वरती मोर लावलाय बघा गाईस, किती छान वाटतं.
કેટલા ઇંચ પૂછે પાંચ ટીપાઈ જે માપ ને પૂછી ગયા ને તોય ખબર પડે ને પાછું.
वाव, इथे पण छान मूर्ती आहे बघा गणपतीची.
जितेश, जितेश.
भरपूर मोठं डोंबिवलीला दुकान आहे डेकोरेशनचं गाईस बघा. तुम्ही असता का इथे काउंटरवर?
हो, बोला.
काउंटरवर मग सांगा जरा आम्हाला, ह्याच्यामध्ये प्राइसमध्ये काय कमी जास्त होऊ शकतं का?
हो, द्या ना तुम्ही तुमच्याकडे काय असेल तर कमी करून देऊ.
हा, आणि तुमचा ॲड्रेस सांगा इकडचं.
अं, मानपाडा रोड, पांडुरंग शाळेच्या समोर, गावदेवी मंदिर, डोंबिवली ईस्ट.
हां, ओके, ठीक आहे. बघितलं गाईस तुम्ही, ॲड्रेस त्यांनी आपलं सांगितलेलं आहे. तुम्ही इथे येऊन कलेक्शन बघितले, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, परचेस करा. हे बघा,
दुकान है, क्या टेंशन.
यांचं दुकान आहे इथे. हे बघा, या रोडवरून आल्यावर डायरेक्ट समोर.
समोरचा बोर्ड दाखवत आहे.
अपना गणपति वो बोल रहा है और.
हम्म हम्म Okay guys.